रामकृष्ण हरी, जय मल्हार यूट्यूब फॅमिली, सर्व ताईदादांना प्रथम नमस्कार. तर व्हिडिओ बनवायला केली आत्ताच सुरुवात, आत्ताच हां हां आत्ताच बकरं घेऊन आलो आहे वावरात. आणि आज काही चारा भेटला आहे तर तुम्हाला दाखवतेच. तर 2-4 दिवस भेटले होते कलिंगडं, आज भेटलेले आहे आपल्याला टोमॅटो. तर बघा बघा हे असे आहे टोमॅटोचं शेत. आणि आपली धनगराची बानू आत्ताच इथं आणून उभी केली आणि आम्ही पण बकरं घेऊन आलो आहे. दिवसभर रानात नेले होते थांबायला. सकाळी काय असा म्हणावा असा चारा नव्हता होत, काहीतरी उगाच चारा होता. आणि नंतर मग पाण्यावर नेले, दिवसभर थांबलो आणि आत्ताच धावत पळत बकरं घेऊन पुन्हा आलो आहे टोमॅटोच्या शेतात. अजून वाघूर वगैरे लावायची बाकी आहे, पण म्हटलं चला वावरात आल्या आल्या आता थोडासा वेळ आहे तर आपलं बकरं हाणता हाणता व्हिडिओ पण बनवू एक. तर बघा एवढं शेत आहे त्या दादांनी आज एवढं असं रिकामं केलं आहे, तिकडून ते ढामकारी काढायची राहिली. तर टोमॅटो आहे असे छोटे छोटे, पण आता चाराच नाही, त्यामुळं आपलं नाही का काहीतरी नाश्ता म्हणून दोन्ही टाईम चारायचं. आपली एक मेहंदी पण वेलेली आहे. तर बघा कोकरं कसे ओरडतात, त्यांना अजून त्यांच्या आईने पाजले पण नाही, कारण आल्या आल्या बकरं खायच्या नादात असतात आणि मग नंतर पाज येतात बकरं. तर आज भेटलं टोमॅटोचं शेत. बघा गाय पण टोमॅटो खाती. तर आपल्याला आजचा आणि उद्याचा दिवस चारा पुरण. कच्चे फळं पण आहेत आणि पिकलेले पण फळं आहेत. वावरात गवत काही नाही आहे. आणि पिलू हिंडतोय माझ्या पाठीमागं. बघा मी जस जशी पुढे येईन तस तसं माझ्या मागं येतोय. पिलू चल पंजा दे, दे पंजा, पंजा दे, दे बाळा. तर आज काय पंजा द्याय ना, पण मी जशी येईन तसं माझ्या पाठीमागं येतोय. तर बघा मग असा चारा आहे. तर कोणाला कोणाला आवडते व्हिडिओ बघायला त्यांनी नक्कीच बघा सर्वांनी. अजून वाघूर पण लावायची, पण काय झालं अगोदर चारल्याशिवाय थोडेसे बकरं शांत झाल्याशिवाय ना नाही वाघूर लावता येत लगेच. मग म्हटलं चला आता तोपर्यंत एक व्हिडिओ बनवावा, असंच आपलं काम करता करताच व्हिडिओ बनवावं लागतात. तर आमचे व्हिडिओ नक्कीच बघत जा सर्वांनी. अशी धावपळीच्या जीवनातलं मेंढपाळ जीवन काही सोपं जीवन नाही आहे. तर प्रत्येक मेंढपाळांना माहिती आहे कशा हालाकीची परिस्थिती. आज चाऱ्याचा एकदम तुटवडा आहे, चाराच नाही आहे, नाही म्हटलं तरी चालन, कारण 2 दिवसात चारा असला का 4 दिवस काढायचे, 4 दिवसाचा असला का 5 दिवस काढायचे, 4 आणि 5 दिवसाचा तर भेटतच नाही हल्ली. लई तर लई 1-2 दिवसाचा चारा भेटतोय, तिथंच 2-3 दिवस एक्स्ट्रा काढायचे. आपण कसं सकाळचा एक नाश्ता म्हणतो, नाही जेवण भेटलं दिवसभर तर एकदा सकाळचं एखादी चपाती किंवा काही थोडंसं खाल्लं नाश्ता तर दिवसभर त्याच्यावर भागू शकतो. तसंच आता चालू आहे सध्याची परिस्थिती, सकाळचा थोडासा नाश्ता आणि संध्याकाळचा थोडासा नाश्ता. बघा इथे एक काठी बोराटीची, शरडा काढायला याची तर आवड असते बोराटीची काठी, मस्त करडं खात्यात बघा त्याच्यावर.
तर कसं होतं, अडचण पण असती. प्रत्येक दिवशी चारा काय आपल्याला पटांगणाला भेटणं असं काही नसतं. तर आपल्या लक्ष्मीसाठी कुठे पण जावं लागतं. आता आत्ता आपला वाडा सध्या एकदम अडचणीत आहे वड्याच्या कडाला, पण आता त्याला विलाज नाही, चारा असून तिथं जावंच लागतं. आपण त्यांच्यासाठी आपले घरदार लेकरं बाळं सोडून रानात आलो आहे आणि त्यांचं जर पोट भरलं नाही तर काहीच उपयोग नाही. सर्व काय आपलं त्यांच्या जीवावर चालतं आहे, त्यामुळं त्यांचं बी पोट नाही भरलं तर बरं वाटत नाही. प्रत्येक मेंढपाळाचं असं असतं, मेंढरांना चारा भेटला तर मेंढपाळ लोक खूप खुश असतात आणि नाही भेटला का लोकांची, आपल्या माणसांची खूप चिडचिड होते. तर सगळीकडेच ते चालू आहे सध्या. पण आहे तो आलेला दिवस काढायचा शेवटी. खाली नाही गेल्या, आत्ता चाल. तर बघा मग असं आहे टोमॅटोचा चारा. आता पुढं काय भेटतंय काय माहिती, 2-3 दिवस क्लिंगड होते. तर बघा असे आपले व्हिडिओ बघत जा, नक्कीच सपोर्ट करत जा. आणि आता आम्ही थोड्याच वेळात एक जण बकरं बघणार, एक जण वाडा लावणार, मग नंतर पाणी आणायचं, सरपण आणायचं. तर असे असतं आमचं संध्याकाळचं रुटीन. आणि तिथून पुढं चहा, प्रत्येक दादा ताई विचारत असे 4 वाजल्यापासून चहा झाला का वहिनी, ताई चहा झाला का? तर आमचा चहा एवढ्या लवकर नसतोच. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते. आमचं पार बकरं कोंडल्यावर शेळ्या वगैरे बांधून झाल्या का, बोराटीची काठी इथं करडं नादावले होते. मग सरपण पाणी आणून चहा बनवायचा. तर आम्हाला रोज एक नवीन वावर, नवीन जागा, नवीन पाण्याला जायचं जागेवर, नवीन जागेवरून सरपण आणायचं, नवीन जागेवर कपडे धुवायला जायचं. तर अशी असते मेंढपाळ लोकांची व्यथा. तर तुमचं सगळं रुटीन एका जागेवर असतं. आम्हाला रोज नवीन मालक, नवीन शेत, नवीन चारा, नवीन पाणी आणायची जागा, नवीन कपडे धुवायची जागा, सगळं काही नवीन. तर चालते आता आपल्या पोटासाठी काहीतरी करावंच लागतंय ना, आपण हे आनंदाने करतोय. तर सर्वांनी व्हिडिओ बघा, कसा वाटला तो कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर चला थांबूयाच ठिकाणी. सर्वांना जय मल्हार, जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. हड हड. चला बाय, पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. सर्वांनी व्हिडिओ बघा, नक्की लाईक करा, कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.